नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. एखाद्या हत्तीणीसाठी पूर्ण गाव रस्त्यावर आलाय, गावाच नाही जिल्हा, एक समाज रस्त्यावर येतोय, आंदोलन करतोय, त्या हत्तीणीला परत मागतोय. आणि या आंदोलनाची खुद्द सरकारला, म्हणजे खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दखल घ्यावी लागते. फडणवीस बैठक घेत आहेत. समाज आणि सरकार मिळून सुप्रीम कोर्टाचे दरवाजे पुन्हा ठोठावणार या हत्तीणीसाठी, एका हत्तीणीसाठी. म्हणजे लोकांनी मनात आणलं, जनतेने मनात आणलं तर काय होऊ शकतं याचा हा नमुना आहे. गोष्ट आहे ही नावाच्या हत्तीणीची. कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यामध्ये नांदणी मठ नावाचा एक मठ आहे, जैन समाजाचा आहे. तिथे ही हत्तीणी तिथे होती. म्हणजे 1952 साली ती 3 वर्षाची होती तेव्हा ती त्या मठात आली. तेव्हापासून इथेच आहे. आणि आता तिच्या आरोग्याचं, तब्येतीचं कारण सांगून सरकार म्हणजे पशुप्रेमी संघटना, हाय पॉवर कमिटी आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने, या हत्तीणीला, हिचं काय महादेवी, महादेवी हत्तीण, पण तिला सारे बहुतेक पूर्ण गाव, पूर्ण जिल्हा जो आहे हा हिचा, या हत्तीणीचा फॅन आहे. हायकोर्टात तिच्या तब्येतीचं कारण सांगून लोक कोर्टात गेले. हायकोर्टाने, सुप्रीम कोर्टाने आदेश दिला की तिला हलवा. आता वन्य प्राण्यांसाठी एक वनतारा नावाने एक अभयारण्य गुजरातमध्ये सुरू झालं आहे. ते सुरू केलं आहे अंबानीने. आता वनतारा, आता वनताराला कोरम पाहिजे, त्यामुळे पूर्ण देशभरातून तिथे हत्ती पाठवले जात आहेत. हे वनतारा हे हत्ती कल्याण केंद्र आहे.
आणि अंबानींचं प्राण्यांबद्दल प्रेम जागलं असेल, त्यामुळे त्यांनी ते सुरू केलं. प्रचंड मोठ्या जागेवर आहे ते वनतारा प्रकल्पच आहे तो आणि तो पूर्ण डेडिकेटेड टू ॲनिमल्स. तिथे प्राण्यांचे डॉक्टर्स आहेत, सर्व आहे, त्यांच्या उपचाराची व्यवस्था आहे. आता काही लोक या महादेवी हत्तीणीच्या संदर्भात गेले होते. त्यांचं म्हणणं हिची काही व्यवस्था बरोबर होत नाही, देखभाल होत नाही वगैरे वगैरे. पेटा नावाची एक संघटना आहे. पेटाने नंतर ते हाय पॉवर कमिटीकडे गेलं. हाय पॉवर कमिटीने नंतर ते कोर्टात गेलं, सुप्रीम कोर्टात. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की नथिंग डुईंग, तिला वनतारामध्ये पाठवा. तर ही तर महाराष्ट्रातले उद्योग तर जातच आहेत गुजरातला, आता हे प्राणी सुद्धा, हत्ती सुद्धा जात आहेत. म्हणजे गंमत आहे. म्हणजे ते जात होते हत्तीनीचा ऑर्डर झाला, सुप्रीम कोर्टाने केला, तेव्हा कोणी दखल सरकारी नुसतं प्रेक्षक बनून राहिलं. आता जेव्हा समजलं की अरे हिच्या मागे फॉलोईंग आहे, जनसमुदाय आहे, मतं आहेत, हे जेव्हा कळलं तेव्हा मग खासदार, सारे पॉलिटिकल नेते सारे तिथं पदयात्रा काढली जिल्ह्यामध्ये. काल मोठा मोर्चा काढला की महादेवी बचाव. आता प्रॉब्लेम हा आहे, आता समाजाचा दबाव आहे. तर हत्ती हा जैन समाजात पवित्र मानला जातो, म्हणजे धार्मिक भावना आहेत त्या. त्यामुळे आणि जैन समाज हा एक सध्या मोठा शक्तिमान, सर्वच बाबतीत झपाट्याने पुढे येत आहे. त्यामुळे सरकारला सुद्धा दखल घ्यावी लागली. मुख्यमंत्र्यांनी आज बैठक घेतली मुंबईत आणि त्यात असं ठरलं की आपण पुनर्विचार याचिका करायची, पुनर्विचार याचिका. म्हणजे 15 दिवसापासून तिथे आंदोलन सुरू आहे. त्या हत्तीनीला जाऊ द्यायचं नाही बाबा, तिला इथंच ठेवायचं, इथंच राहू द्यायचं, तिची काळजी आम्ही घेऊ असं गावकरी म्हणत होते, ते मठवाले म्हणत होते. तशी घेतली जात असेलच तिथं. आता मठाने ठेवली आहे एवढी, मोठमोठे मठ जे आहेत, मंदिर आहेत, ते त्यांची स्वतःची हत्ती आहेत.
मग या मठाकडे जर हत्ती असेल, हत्तीण असेल तर तिला घेऊन जाण्याचं काही प्रयोजन नाही. तिची तब्येतीचं कारण असेल तर ते गोष्ट वेगळी. पण आता सुप्रीम कोर्टाचाच आदेश आहे की तिला हलवा तिकडे वनतारामध्ये. सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, त्यामुळे तो बदलून घ्यायचा असेल तर तुम्हाला सुप्रीम कोर्टातच गेलं पाहिजे. त्या हिशोबाने फडणवीसांनी सांगितलं की आपण सुप्रीम कोर्टात जाऊ, पुनर्विचार याचिका करू, आम्ही सुद्धा करतो सरकार म्हणून आणि तुम्ही मठ म्हणून तुम्हीही करा, आम्ही याचिका करू आपण. आता ती याचिका करणार आहेत दोघं मिळून. मग सरकारने मध्यस्थी राहायचं कबूल केलं आहे, ही मोठी गोष्ट आहे. एका हत्तीणीसाठी सरकार धावून आलंय. आता ती पुन्हा पुनर्विचार याचिका सुप्रीम कोर्टात जाईल, कोर्ट म्हणते त्याचा. परंतु या प्रकरणाने वेगवेगळ्या गोष्टी उजेडात येत आहेत की सारा माल गुजरातच्या डब्यात का टाकला जातोय, सारा माल डब्बे म्हणजे हे हत्ती कल्याण केंद्र आहे ते वनतारा गुजरातमध्ये आहे, जामनगर जवळ आहे, सर्व ठीक आहे, अंबानीच ते चालवतात वगैरे वगैरे, त्याचं ट्रस्ट आहे वगैरे. परंतु ते हा प्रश्न आहे की म्हणजे गेल्या 2 वर्षात त्या वनतारामध्ये म्हणजे अंबा या प्रकल्पात 238 हत्ती पाठवले आहेत. 238 म्हणजे ही एकटी नाही तिथं, महादेवी जी गेली आहे तर महादेवीला माधुरी म्हणतात. महादेवीला तिथे तिचे गावकरी तिचे फॅन आहेत. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे हत्ती म्हणजे ही पवित्र मानली जाते म्हणजे त्या धर्मात, त्यामुळे लोक तिचं दर्शन घ्यायला येतात. आपल्याकडे जशी गाय आहे तसं ते तो प्रकार आहे. तिला तिथे अशा हत्तीणी अशा 238 हत्ती आहेत तिथे त्या वनतारामध्ये. 2 वर्षापूर्वी झालंय. वेगवेगळ्या राज्यांनी, अरुणाचल, आसाम या लोकांनी तिथे पाठवले आहेत, कारण ऑर्डर आहे, साहेबाचा ऑर्डर आहे, न्यावं लागतील ना. म्हणजे देशभरातून 238 हत्ती. ठोकळ मानाने ही माहिती आहे की आता हे काय ते कोणाचा विशेष इंटरेस्ट असल्याशिवाय एवढ्या मोठ्या प्रमाणावर तिथे जाणं, हत्तींचं नेणं जाणं म्हणजे आसाममध्ये अलीकडेच एक हत्तीणी नेली म्हणतात, तिथं गर्भार होती, दिवस गेले होते तिला, तरी घेऊन गेले तिला की तिची तिची देखभाल होईल, डॉक्टर आहे वगैरे वगैरे सांगून घेऊन गेले. हा देशभर एक पॅटर्न डेव्हलप झालेला दिसतो आहे की तिकडे घेऊन चला जामनगरला. आता भावना दृष्टी शुद्ध असेल तर काही प्रॉब्लेम नाही, परंतु ज्या पद्धतीने म्हणजे गावकऱ्यांचा विरोध असताना ते पूर्ण जिल्हा जो आहे कोल्हापूर, पूर्ण कोल्हापूर जिल्हा एकवटला आहे. त्यांचं म्हणणं आहे हिला न्यायचं नाही इथून. एका हत्तीनीच्या प्रेमात पूर्ण जिल्हा पडतोय, राजकारणी पडतायत, सरकारला दखल घ्यावी लागते, मुख्यमंत्री बैठक घेत आहेत. याचा अर्थ काहीतरी त्या तिच्या त्या माधुरी म्हणजे महादेवीमध्ये काहीतरी असलं पाहिजे. मग आता फडणवीसांनी ताकद तर लावली आहे, फडणवीस आणू शकतील तिला? कॉमेंट कर. नमस्कार.